उद्या 28 सप्टेंबर 2025 वार रविवार या दिवशी नवरात्रीची षष्टमी तिथी आलेली असून या दिवशीचा रंग आहे केशरी. केशरी रंग हा शांतता आणि ज्ञानाचा प्रतीक मानला जातो. या दिवशी कात्यायनी देवीची पूजाही केली जाते. तसेच या दिवशी देवीला मध किंवा मधापासून बनवलेला कोणताही पदार्थ आहे हा नैवेद्य अर्पण करावा. याने व्यक्तीची आकर्षण शक्ती आहे ही वाढते. या दिवशी देवीची सहावी माळ आहे कर्दळीच्या फुलांची, ही अर्पण करावी. यामुळे अद्भुत शक्तींची प्राप्ती आहे ती होते. तसेच या दिवशी देवीचा मंत्र आहे ओम देवी कात्यायने नमः किंवा या देवी सर्वभूतेषु मा कात्यायनी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या मंत्राचा जास्तीत जास्त आपल्याला मंत्रजप आहे तो करायचा आहे. कुलदेवीची कृपा आहे ती आपल्या कुटुंबावरती नक्कीच राहील. श्री स्वामी समर्थ.